अंधश्रद्धेमध्ये पडून अनेक लोकांचा वेळ आणि पैसा निष्कारण बर्बाद होत असतो. मित्रांनो, समाजामधील अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी अनेक संतांनी फार प्रयत्न केले. संत तुकाराम म्हणतात की नवसायासी पुत्र होती तर का करणे लागे पती. सावित्रीबाई फुले तर हे म्हणाल्या होत्या आपल्या कवितेमधून की गोट्याला सेंदूर फासून तेलात मसोबा खेसोबा भयंकर देव तयावर भाव ठेवून या, दगड मुलं देती तर का करणे लागे पती. लोकशाहीर लक्ष्मणदादा केदार म्हणतात की जर देवच देतो जीवा, मूल देतो मागतो तवा, मग नवरा कशाला हवा ग शेजारीन सखेबाई. याचाच अर्थ हा आहे मित्रांनो की या जगात नवसाने प्रार्थनेने मुलं बाळ होत नसतात. आजच्या या विज्ञान युगात अंधश्रद्धाळू लोकांना असं सांगण्याची फारच गरज आहे. आजही बहुसंख्य समाज नवस करतो, अनावश्यक कर्मकांड करतो, त्याच्यामध्येच त्याचा पैसा आणि वेळ नष्ट होत आहे. त्यांना वाचवलं पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. अंधश्रद्धा दूर करा आणि समाजाला सशक्त करा. धन्यवाद.